तर या बनगे साहेबांनी जर के का केलं नाही इकडं काम, त्यांच्या घरावर मोर्चा काढू आम्ही.
ते जाम झालेले आहेत, त्याचे बुशिंगा व हे बेरिंग राहतात ते पूर्ण जाम झालेलं असल्यामुळे एक से हा व्यायाम पूर्ण होत नाही.
माननीय साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी खरोखरच चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु त्यांच्या हाताखाली असणारे त्यांचे विभाग प्रमुख हे जर लक्ष देत नसतील आणि.
आणि बनगे साहेबाला स बऱ्याच वेळेस तक्रार केली आम्ही, पण तरी कोणी काय संस्थांचं एक कोणी अधिकारी लक्ष देत नाही. बऱ्याच वेळेस सांगितलं, पण
अनेक वेळा त्यांना कंप्लेंट देऊन त्या विभागाला सांगून सुद्धा ते बघायला तर येतच नव्हते. आणि या इथलं एक तो सुद्धा त्यांनी तो डायरेक्ट उखडूनच घेऊन गेले. व्यायाम करणारं जिम होतं, त्या त्याचं बेरिंग गेलेलं होतं, तर त्यांनी ते रिपेरिंग करण्याऐवजी डायरेक्ट काढूनच टाकलं ते.
बेवारस झाले, याला कोणी तर हे नाही, वाली नाही गार्डनला. कोणी यायचं, काही करायचं, दारू प्यायचं, गांजा प्यायचं, सिगरेट प्यायचे, कुठं काही करायचं, को- कोणी काही खायचं, काही अर्थच राहिला नाही याला. तरी आम्ही सकाळी बरेचसे क- ग्रामस्थ बोलत राहतो.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं शिर्डी ग्रामस्थ, लहान मुले आणि साई भक्तांसाठी भव्य निसर्गरम्य दोनशे रूम गार्डन उभारण्यात आले असून सकाळी ग्रामस्थ साई भक्त येथे व्यायामासाठी येत असतात, तर सायंकाळी शिर्डीतील लहान लहान बालके आपल्या कुटुंबासमवेत येथे खेळण्यासाठी दररोज येत असतात. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने विविध हिरवीगार झाडे, लहान मुलांना खेळण्यासाठी झोके, घसरगुंडी आणि इतर साहित्यासह व्यायामाचं सुद्धा साहित्य येथे बसविले. लाखो रुपयांचा खर्च करून गार्डनमध्ये व्यायामाचं साहित्य बसविलं खरं, मात्र त्या साहित्याच्या देखभालीकडे संबंधित विभागाचं दुर्लक्ष होत असल्यानं व्यायामाच्या साहित्याची अक्षरशः दैना झाली असल्याचं चित्र आहे. अनेक महागड्या साहित्यांचं रबरी बुशिंग, बेरिंग नादुरुस्त झाले असून वेळीच देखभाल न केल्यानं लाखोंचं महागडं साहित्य अक्षरशः मोडकळीस आलंय. सकाळी व्यायाम करण्यासाठी येणाऱ्या शिर्डी ग्रामस्थांनी याबाबत अनेकदा बाग बगीचा विभाग प्रमुख भणगे यांना कळवून देखील ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून लवकर दुरुस्ती न झाल्यास त्यांच्या घरावर मोर्चा नेऊ असा इशारा शिवसेना नेते सुनील परदेशी यांनी यावेळी दिलाय.
आम्ही आपल्या दोन श्रमच्या गार्डनला रोज येतोय आणि अनेक कमीत कमी रोजचे पन्नास लोक असतात. लहान मुलं असतात, साईभक्त असतात, स्थानिक लोक असतात. अतिशय सुंदर गार्डन आहे, पण इथं जेवढे साहित्य लावलेले आहे व्यायामाचे, तर बरेचसे साहित्य खराब झालेले आहे. आणि बनगे साहेबाला स बऱ्याच वेळेस तक्रार केली आम्ही, पण तरी कोणी काय संस्थांचं एक कोणी अधिकारी लक्ष देत नाही. बऱ्याच वेळेस सांगितलं, पण बरंच साहित्य तुटलेलं असतं. खेळणे पण आहे, आता लहान मुलं खेळताय आणि तरी साहित्य सर्व तुटलेलं आहे, म्हणजे कोणी लक्ष पण देत नाही. आणि इथं कसं आता आता थंडीचं मग सीझन चालू होणार आहे. थंडीच्या सीझनमध्ये अनेक लोक येतात आणि ते त्याच्यामुळे सर्वांना आहे ना सौ साईबाबा संस्थेने इथं तरी लक्ष द्यावं अशी विनंती करण्यात येते.
आम्ही रोज दोनशे रूम गार्डन येथे रोज व्यायाम करण्यासाठी येतो, पण हे मशिनरी साधारण मागच्या दीड ते दोन तीन महिन्यापासून अ, खराब झालेले आहेत, ते जाम झालेले आहेत. त्याचे बुशिंगा व हे बेरिंग राहतात ते पूर्ण जाम झालेलं असल्यामुळं एक से हा व्यायाम पूर्ण होत नाही. व इथं आम्हीच नाही, गावातलीच लोक नाही, पण साई भक्तसुद्धा किंवा अ, सर्वजण इथं व्यायाम करतात व एक प्रकारे चांगलं उत्तम व्यवस्था साईबाबा संस्थांनी केलेली, पण त्याची देखभाल साईबाबा संस्थान हे पूर्णपणे करत नाही. जी साईबाबा संस्थानचे जे अ, ह्या अ, डिपार्टमेंटचे जे विभाग प्रमुख आहे त्यांनी अ, ही अ, पूर्ण नवीन किंवा दुरुस्ती करून अ, करावी ही नम्र विनंती.
साई संस्थानला डोनर भरपूर मोठे मोठे मिळतात, पण त्याकडे संस्थान खास लक्ष देत नाही. आता हे जे जिम आहे या ठिकाणी जो कमरेचा व्यायाम करणारा जिम होता त्या त्याचं बेरिंग गेलेलं होतं, तर त्यांनी ते रिपेरिंग करण्याऐवजी डायरेक्ट काढूनच टाकलं ते. तर त्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. आम्ही अनेक वेळा त्यांना कंप्लेंट देऊन त्या विभागाला सांगून सुद्धा ते बघायला तर येतच नव्हते. आणि या इथलं एक तो पण व्यायामाचा चांगला आयटम आहे, तो सुद्धा त्यांनी तो डायरेक्ट उखडूनच घेऊन गेले. तो नवीन बसवणे काय त्याच्यावर काही विचार विनिमय नाही झाला. तो अनेक म्हणजे बेरिंग गेलेलं आहे, ते व्यवस्थित व्यायाम होत नाही त्याच्यावरती, त्यामुळं आणि व्यायाम न झाल्यामुळं ते जर वेगळाच व्यायाम झाला तर त्याचे आणखीन हाडं दुखायचे कामं होतात ना, त्यामुळे प्रॉपर व्यायाम झाला पाहिजे असं त्यांनी काळजी घेतली पाहिजे संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी. कारण वेळ वेल्डिंग केव्हा तुटेल आणि वेगवेगळ्या वजनाचे लोक येतात ना, त्यामुळं ते त्याच्यावरती विश्वास नाही ठेवू शकत. त्या वस्तूवर कुणाला लागू शकतं, दुखापत होऊ शकते. म्हणजे तो व्यायाम करायला तर उलट ते दुखापत होऊ शकते, व्यायाम तर बाजूलाच राहून गेला मग.
साईबाबा संस्थानने गार्डन एकदम अतिशय सुंदर बनवलं. त्याच्यात साई भक्तांनी देणगी म्हणून एक सर्व प्रकारचे वस्तू दिलेले आहे, परंतु त्या वस्तू नादुरुस्त झाल्यामुळे त्याच्याकडं या जो विभाग प्रमुख आहे त्याचं लक्षही नाही. त्याला आम्ही वारंवार सांगून तो त्याच्याकडं दुर्लक्ष करतो आणि बऱ्याच वस्तू खराब झालेल्या आहेत, त्याच्याकडं त्यांचं लक्ष नाही. गावातले भरपूर लोक इथं येतात आणि याचा आनंद घेतात, परंतु ज्या वस्तू मोडलेल्या आहेत त्या परत रिपेअर झालेल्या नाहीत. माननीय साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी खरोखरच चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु त्यांच्या हाताखाली असणारे त्यांचे विभाग प्रमुख हे जर लक्ष देत नसतील आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर ही खरोखर बाब एकदम अत्यंत गंभीर आहेत. याला ते विभाग प्रमुखच जबाबदार आहेत. त्या विभाग प्रमुखाच्या निकाळशीपणामुळे या वस्तूकडं कोणाचं लक्षही नाही, कुठं काय आहे, कुठं एखादं मोडलेलं ते दिसत नाही, कुठं काही कोणाची बिरिंग गेलेली आहे, काही झालेलं आहे, असा किरकोळ खर्च आहे. तो किरकोळ खर्चाकडे दुर्लक्ष करून आणि दुसऱ्या त्या वस्तू एकदम काही वेल्डिंग गेलेल्या, मोड काही तुटलेले, काही ते परत बसवण्याचं कारणही नाही. परत ते दुरुस्त केलं तर साईभक्तांना आणि ग्रामस्थांना त्याचा चांगल्या प्रकारे उपभोग घेता येईल.
शिर्डीत ते ग्रामस्थ कमीत कमी पन्नास शंभर लोक राहतात, पॅसेंजर लोक राहतात, पण इतके ते बेरिंगा वगैरे तुटलेले आहे कितीतरी दिवसाचे. आम्ही सांगू सांगू त्या बनगे साहेबाला थकलो, ब बनगे साहेब काही लक्ष देत नाही. आणि रात्रीचे लोक जे येतात, काही लोक तिकडे खा बिर्याणी वगैरे खातात तिकडं, त्याच्याने घाण होती, एक इतकी घाण होती, मुंग्या होत्या, हे होत्या, चांगल्या गार्डनचा नाश होऊ राहिला, लक्ष देत नाही इकडं अजिबात अधिकारी येत सुद्धा नाही, त्याला त्या पाहिलंच नाही ते अधिकाऱ्याला. आम्ही कोणी हा बेवारस झाले, याला कोणी तर हे नाही, वाली नाही गार्डनला. कोणी यायचं, काही करायचं, दारू प्यायचं, गांजा प्यायचं, सिगरेट प्यायचे, कुठं काही करायचं, को कोणी काही खायचं, काही अर्थच राहिला नाही याला. तरी आम्ही सकाळी बरेचसे ग्रामस्थ बोलत राहतो, इकडे घाण करू नका, इकडे घाण करू नका, ऐकत नाही लोक. इथले जे साहेब आहे, भनगे साहेब म्हणून जे, ते अजिबात लक्ष देत नाही. इकडे इतकी घाण राहते, सगळे खेळण्या वगैरे तुटलेले आहे, भक्तांना त्रास होतो, लागतं त्या खेळण्या, जखमी होतात लोक. तर या भनगे साहेबांनी जर के का केलं नाही इकडं काम, त्यांच्या घरावर मोर्चा काढू आम्ही.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.